आणि आता मुकुट मिरवणूक निघाली आहे. माकरासारखा बसलाय वरती.
हनुमंताची हाय पालखी, हनुमंताची हाय पालखी.
माव मावा पुऱ्या दोन आणि तिसरी खाल्ली आणि तीन गुलाबजाम आणि गोड.
भाविकांनी आरडाओरडा करू नका. भाविकांनी आरडाओरडा करू नका.
जय श्रीराम, जय हनुमान. मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. माझा चेहरा बघून तुम्हाला वाटलं असेल कुठल्या तरी पालखीतून आलोय, पण पालखीतून नाही आलोय, मी कोंढरीपाड्यातून हनुमान मंदिरातून आलोय. मुकुट मिरवणूक सोहळा होता तो, त्याच्यातच एवढा गुलाल उडवला त्यांनी, तर पालखी सोहळ्याला किती उडवतील काय माहिती नाही. फुल धमाल केलं या व्लॉगमध्ये. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया आणि बघूया धमाल मस्ती आणि जल्लोष कोंढरी गावातला. आपण आता बघतोय सात नद्यांचं पाणी ना, काय काय म्हणशील याच्याबद्दल?
हा. याच्यामधून म्हणजे चांगले देवाचा आपला चांगलाही होणार.
हा, सात नद्यांचं पाणी आणलं आपण आणि आता दे देवाची आंघोळ करायची त्याच्यासाठी.
हा, ते देवाची आंघोळ करायची देवा.
ठीक आहे, धन्यवाद. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल डेकोरेशन. आपल्या समोर आता उमेश दादा आहे. तर दादा, डेकोरेशन बद्दल तू काय म्हणशील?
डेकोरेशनबद्दल बोलला तर मी आज अ, एकट्याने नाही केला आहे, बरीच पोरं होते ती ज्या रात्र दिवस मेहनत करत होते माझ्यासोबत, म्हणून त्या एवढा मोठा हे झाला डेकोरेशन.
हा, गणपतीच्या वेळी सुद्धा तुझ्या घरी पण भरपूर मस्त डेकोरेशन आपल्याला बघायला मिळतं. यंदा मी आलो होतो, संत चोखा बेलाचा आपला डेकोरेशन होता. आणि या आपला जो डेकोरेशन आहे याचा वैशिष्ट्य म्हणजे याच्याबद्दल तू काय सांगू शकशील?
म्हणजे काय, ही थीम अगोदर दुसरी होती, त्याच्यानंतर ती जमली नाही, जमली नाही म्हणजे आहे ती बनवलेली, पण आम्ही ते नाही केलं.
हा,
दोन दिवसात ही थीम डोक्यात आली आणि आम्ही ती हे केली.
असं आहे काय?
हा,
आणि मी असं ऐकलं का पूर्ण इको फ्रेंडली मकर आहे आपला हा,
पूर्ण पूर्ण जो फ्लावर डेकोरेशन आहे, म्हणजे फ्लावर सर्व हे आहेत, फुलं बिलांचे आहेत, त्यांचा पुरा डेकोरेशन, बाकी दुसरा काय हे, हे नाही केलं आहे त्यात, थर्माकोल विर्माकोलचा यूज नाही केला आहे.
असं आहे, हा असं आहे ना. ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. जय श्रीराम. दहा वाजलेत आणि आता मुकुट मिरवणूक निघाली आहे. तर मामाला विचारूया आपण, आपण मुकुट आणायला कसा जाणार आहोत आणि आपण मुकुट कुठून घेऊन येणार आहोत?
आता आपला सकाळी जन्मोत्सव झाला आणि दहा वाजता मुरु मुकुट मिरवणुकीचा कार्यक्रम. आता जाऊ आपण गावामध्ये, कुठं अ, ब- ब- बापदेव पाड्यामध्ये हनुमान मंदिर आहे, तिथं आपला मुकुट असतो वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या. तिथना नंतर आपले पूर्ण गावामध्ये मिरवणूक काढून पूर्ण इथं परत पालखीमध्ये येणार. नंतर आपला अकरा वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होईल.
चालू. तर आज
महाप्रसादाला सर्वांनी यायचं.
हा, तर अशा प्रकारे मुकुट मिरवणूक निघालेली आहे. तर चला आपण पण त्या जल्लोषात सामील होऊया ना मामा.
हो, जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम. जय.
हनुमंताची हाय पालखी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी. हनुमंताची हाय पालखी, हनुमंताची हाय पालखी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र डोंगर किनारी.
देवा तुझीच सेवा करुणी मिळे भक्ताला आधार, या समिंदरा किनारी द्रोणागिरी यो बसलाय र. देवा तुझीच सेवा करुणी मिळे भक्ताला आधार, या समिंदरा किनारी द्रोणागिरी यो बसलाय र. तुझा जय जयकार केला भक्तानी, तुझा जय जयकार केला भक्तानी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र डोंगर किनारी.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे. हे बघा एकदम साफ सुथरे आहे तिकडं. आम्हाला माकवलं. आणि मी काय बोलतोय, मुकुट सोन्याला एवढा गुलाल तर पालखीला किती असेल?
अजून बघ बघ अजून बराच आहे, बराच आहे, बराच आहे. हजार किलो गुलाल आला.
आणि मी काय बोलतोय, आपल्या टी शर्ट यंदा किती छापले? रेकॉर्ड ब्रेक केला ना यंदा आपण.
चौदाशे.
चौदाशे टी शर्ट छापले त्यांना. आणि साड्यांचा ठाट पण आहे ना,
आहे सहाशे.
साड्यांचा पण वेगवेगळ्या ठाट आहे. तर अशा प्रकारे जल्लोष केला जाते कोंढरी पाड्यामध्ये. तर यंदा तर तुम्ही मिस केलात, पुढल्या वर्षी नक्की या, बरोबर ना?
टिकलू बिकलू तर या पुढच्या वर्षी आम्ही. डेकोरेशन मग हो.
वा, नक्की नक्की. परत जय श्रीराम. अवतार बघा माझा, हा फक्त मुकुट मिरवणूक आहे, पालखी सोहळा अजून बाकी आहे. आणि बघा वैष्णव यस्मिताची मुलगी, धीरा बोलतात, वर्णिका बोलतात, पण क्यूट आहे. हाय कर मामा काकाचे चॅनलला सबस्क्राईब करा नक्की मोठी झाल्यावर.
हो नक्की.
अं, दोन्हीकडचं आपलं रिलेशन आहे ना, अं, पप्पाकडचा पण आणि मम्मीकडचा पण, म्हणून मामा काका <laughs> सगळी तर आहेत. I B S हे बघा, हाय करा, हाय, तू पण हाय कर. जय हनुमान, जय हनुमान. आणि या ताई तुम्ही या, तुम्ही मेन आहात, हाय करा. हाय. सगळ्यांना भेटलो. आणि इथं बघा मम्मी पण आहे यस्मिताची. मस्त खाया प्यायची सोय आपली. आता चालू नाचायला जरासा. हम्म? आपला बघा मित्र भेटलाय जो आपल्याला सबस्क्राईब करतोय. अं, नाव काय मित्रा?
विराज.
विराज. विराज. अं, तर आपल्या सर्व व्हिडिओ बघते, कशा वाटतात व्हिडिओ?
बेसका.
भारी वाटत ना? ना अशाच व्हिडिओ टाकत राहील ना, सपोर्ट करा मला दमभर. ओके, जय हनुमान.
जय हनुमान.
पोरांचा आवाज, पोरांचा आवाज.
हनुमंताची हाय पालखी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी. हनुमंताची हाय पालखी, हनुमंताची हाय पालखी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र डोंगर किनारी.
ए बली की जय.
कापला तरी चालेल नवीन
या अंगणांची गँग आहे ना,
कट्टा ग्रुप कट्टा ग्रुप
कट्टा ग्रुप. अरे रात्रीच्याला गुलाल ठेवा काहीतरी,
आय अजून मागू आम्ही पालखी पोचत तोचत मागवायचा. आणि हे बघ असा हाताने असा उडवायचा असा.
सगळ्यांच्या उडवाचा, माझे सोडून. गुलाल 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 गुलाल, नुसता गुलाल.
हनुमंताची हाय पालखी, हनुमंताची हाय पालखी, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र डोंगर किनारी.
देवा तुझीच सेवा करुणी मिळे भक्ताला आधार.
माकरासारखा बसलाय वरती.
या समिंदरा किनारी द्रोणागिरी यो बसलाय र. देवा तुझीच सेवा करुणी मिळे भक्ताला आधार. या समिंदरा किनारी द्रोणागिरी यो बसलाय र. तुझा जय जयकार केला भक्तानी, तुझा जय जयकार केला भक्तानी. देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र डोंगर किनारी.
चैता पुनवला र तुझा उत्सव कर.
थोडेच वेळात मुकुट मिरवणूक येणार आहे. त्याच्या पूर्वीच आपले महाप्रसादाची वेळ झालेली आहे. सो चालू केला महाप्रसाद आणि सर्व तुम्ही बघू शकता जिलेबी, पापड, सगळ्या आईस थाटातल्या साड्या घालून सेवा करत आहे. ते बघा पुरे टाटात कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, पापड, डाल भात, लोणचा आणि गोड म्हणून शिरा आहे ना, शिरा आहे. तर असाच कार्य मस्त चालू आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि मिरच्या पण आहेत, मिरच्या पण आहेत. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी बघा किती, भरपूर लाईन आहे. आणि इथं पुरुष मंडळीसाठी केलेलं आहे, सेपरेट केलेलं आहे. अरे आई नमस्कार नमस्कार, जेवतो जेवतो थोड्याच वेळात.
जेवायला या, जेवायला.
हे असं कसं आहे?
महाप्रसादाचा लाभ घ्यायला या.
शेठ काय बोलता? हो मी घेतो घेतो जेवून. आपला व्हिडिओ काढली काय जेवून? आता हे काय माझ्यासाठी खास मावापुरी.
मावापुरी.
जयेश दादाने मला मावापुरी दिला.
तू जेवून घे, तू जेवून घेणार तर आम्हाला बरं वाटेल.
मी आहे, माझा टेन्शन नाही.
पवनपुत्र हनुमान की जय, पवनपुत्र हनुमान की जय.
जय. हे बघा यस्मिता आणि हिचा ताट बघा, भात कमी घेतलाय, सगळं गोड पदार्थ हिने घेतलेले आहेत. माव मावापुऱ्या दोन आणि तिसरी खाल्ली आणि तीन गुलाबजाम आणि गोड.
भाविकांनी आरडाओरडा करू नका, भाविकांनी आरडाओरडा करू नका. महाप्रसाद आहे तर सर्वांना भेटेल.
चला दीड वाजत आलाय आणि महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही सर्व बसलोय, जरा आराम करतोय, खूप नाचलोय सर्व. आणि हा व्लॉग मी दोन पार्टमध्ये करणार आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळाला असेल मुकुट मिरवणूक सोहळा, आणि याच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मानाचा हार जे सर्व मंडळी काढत असते आपले मित्र परिवार, तो मानाचा हाराचा सोहळा आणि पालखी सोहळा दुसऱ्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर हा व्लॉग आपण इथे एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्लॉग एंड करूया ना. हा तर पवनपुत्र हनुमान की जय जय श्रीराम. काळजी घ्या.